आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर महामेट्रोच्या नवीन व्हॉट्सॲप तिकीट प्रणालीचा शुभारंभ आज केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आला. प्रवाशांनी या व्हॉट्सॲप तिकीट प्रणालीचा वापर करावा असं आवाहन महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हार्डीकर यांनी केलं आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवड कार्यक्रमाला अधिकाधिक लोकाभिमुख करण्यासाठी जिल्हा परिषद कृषी सिंचन सामाजिक वनीकरण विभागानं परस्पर समन्वयातून बांबू रोप लागवडीकडे वळलं पाहिजे असं आवाहन जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात बांबू लागवड 2024-25 अभियानासाठी आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. जुलै महिन्यात या कार्यक्रमाअंतर्गत संपूर्ण जिल्हाभर बांबू लागवड अभियानाचा शुभारंभ केला जाईल. याच्या यशस्वीतेसाठी संबंधित विभाग प्रमुखांनी अधिक तत्पर राहावं असंही ते म्हणाले. विदर्भात येत्या 22 तारखेपर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. गेल्या 24 तासात विदर्भात सर्वाधिक कमाल तापमान भंडारा इथं 41 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर वर्धा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसच्या घरात आहे. विदर्भाच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये तापमान 34 अंश ते 39 अंश सेल्सिअस दरम्यान आहे. रोजगार हमी योजनेतून समाजाच्या विविध घटकातील लाभार्थ्यांसाठी विविध प्रकारच्या वैयक्तिक लाभाच्या योजना राबविण्यात येतात. त्यात सिंचन विहीर, गोठा आणि अन्य घटकांचा समावेश आहे. या लाभासाठी ग्रामस्तरावर पात्र लाभार्थ्यांची एकदाच एकत्रित यादी करण्याचे निर्देश यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी प्रशासनाला दिले आहेत. काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांचा उद्या चंद्रपुरात जनता दरबार होणार आहे. सकाळी 10 ते 1 वाजेच्या कालावधीत जनता दरबाराचं आयोजन चंद्रपुरात आकाशवाणी रोड येथील जनसंपर्क कार्यालयात करण्यात आलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.